बीड महादेव मुंडे यांच्या मारेकरांना अटक करावं या मागणीसाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केलं होतं त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत त्यांची त्यांची ऑल आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी भेट घेतली आहे यावेळी मीडियाशी बोलताना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात या संदर्भात निवेदन करावं आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे तर दीड वर्ष होऊनही एखाद्या हत्येतील आरोपी निष्पन्न होत नाहीत हे खरं तर दुर्दैव आहे बाळा बांगर यांनी दिलेल्या जबाबाच्या संदर्भात तपास करावा असंही त्या यावेळी बोलताना म्हणाले तसेच पोलीस अधीक्षकांशी फोनवरून संवाद साधला असून त्यांनी तपास अंतिम टप्प्यात असल्याचं सा सांगितलंय असंही दीपक केदार यांनी म्हटलंय तर दीपक केदार यांच्यासमोर महादेव मुंडे यांच्या आईने टाहो फोडला बीडच्या जिल्हा रुग्णालयासमोरील गेटवर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीडच्या जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महादेव मुंडेंना न्याय देण्याची मागणी केली आहे काय म्हणाले केदार पाहूया

याच्यावर कुणाचा दबाव आहे आतापर्यंत काय इन्व्हेस्टिगेशन झालं हे तर पुढं मांडा या संदर्भात गृहमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये निवेदन तर सादर केलं पाहिजे एवढ्या चौकशा नेमल्या आरोपी का सापडत नाहीत एका आईला आणि एका पत्नीला मेल्यावर न्याय मिळणार आहे हे दुर्दैव मी आज त्यांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला जाहीर सांगितलंय की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी जगणार नाही अशाच पद्धतीने दर महिन्याला विष पिणार आणि मरणार आता हे शब्द ऐकून काळीत चिरलं जात आहे की आजही आम्हाला न्याय मिळत नाही न्यायासाठी मरावं लागतं हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं उदाहरण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा दिला संविधान दिलं आणि या संविधानात आणि कायद्यात आमच्या या बहिणीला आईला न्याय मिळत नाही हे दुर्दैव आहे गृहमंत्र्यांनी आता तरी या प्रकरणात गांभीर्याने दखल देऊन या प्रकरणाची सखोल चौकशीची पुन्हा एकदा मागणी करून जे जे इन्व्हेस्टिगेशन मध्ये सापडलंय ते ते सगळं फॉलो करून आरोपीला अटक केली पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे बारा वांगरनी आरो जे आरोप केलेत त्याची सुद्धा चौकशी करावी आणि पीडित कुटुंबाने जे आरोप केलेत त्याची सुद्धा चौकशी करावी आणि सखोल चौकशी करून यामध्ये आरोपीला अटक करावी हीच आमची या ठिकाणी मागणी आहे सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन Never miss an update.